नमस्कार महाराष्ट्रातील तमाम अभिज्ञताधारकांनो, मी विजय यादव, कोर टीम सदस्य, आपलं Tushar Deshmukh official या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आत्ताच आयुक्त कार्यालयातून आणि बऱ्याच झेडपीच्या EOकडून आलेली कन्फर्म माहिती आहे की आज आयुक्त कार्यालयाद्वारे सर्व जिल्हा परिषदा आणि महानगरपालिकांना पत्र निघालं आहे की सेकंड फेजची कारवाई तात्काळ पूर्ण करा, ज्या काही राहिलेल्या संच मान्यता आहेत त्या तात्काळ पूर्ण करा. आणि सोबतच आत्ता जेव्हा मी व्हिडिओ शूट करतोय, गेल्या 15 मिनिटापासून आयुक्त कार्यालयाची आणि सर्व आस्थापनाच्या अधिकाऱ्यांची मीटिंग म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्स म्हणजेच VC सुरू आहे. ही संबंधित VC ही फक्त सेकंड पेजचं काम कसं करायचं, काय करायचं यासाठीच चालू आहे. बघा, आपले अभिज्ञताधारक जवळजवळ आज महाराष्ट्राच्या 13 जिल्हा परिषदा आणि नगरपालिकांना भेट दिलेली आहे. प्रत्येक अधिकाऱ्यासमोर युवा विद्यार्थी असोसिएशनची एक टीम उभा आहे आणि आयुक्त कार्यालयसुद्धा युवा विद्यार्थी असोसिएशनची एक टीम आहे. याचा परिणाम असा झाला की आजच्या आज तातडीनं व्हिडिओ कॉन्फरन्स लावण्यात आली, फॅक्स आणि ईमेलद्वारे सर्वांना ते पत्र देण्यात आलेलं आहे. सर्व शिक्षणाधिकारी आणि उपशिक्षणाधिकारी यांना ते पत्र पोचलेलं आहे. आता एकही आस्थापना अशी नसणार आहे जिथं तुम्हाला असं म्हणलं जाईल की आम्हाला पवित्र पोर्टलचं काम करा किंवा पवित्र पोर्टलवर रोस्टर द्या किंवा जाहिरात द्या, याबद्दल वरून काय आदेशच आलेले नाही आहेत. मित्रांनो, तो आदेश काढण्यासाठी आपली कोर टीम माननीय तुषारदादा देशमुख आणि आपले कोर टीमचे सदस्य रात्रंदिवस मेहनत करत होते. खूप साऱ्या ठिकाणी पाठपुरावा केला, मंत्री, खासदार, आमदार यांना कॉल केले गेलेत आणि एक प्रेशर क्रिएट केलं गेलं, एक विनंती वजा अर्ज देण्यात आले सर्वांना. त्यामुळं ही VC सुरू झालेली आहे. आणि दुसरी गुड न्यूज अशी आहे की आपलं पवित्र पोर्टल हे 20 तारखेला सुरू होण्याची 99.99% शक्यता आहे. शेवटी जर काय अनावधानानं किंवा अवचितपणे एखादा काय टेक्निकल प्रॉब्लेम आला तरच एखाद दुसरा उशीर लागेल, परंतु आयुक्त कार्यालयाद्वारे 20 तारखेला पोर्टल ओपन करण्याची पूर्ण तयारी चालू आहे. आता सध्या आयुक्त कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना बोलायला सुद्धा वेळ नाही कोणाला. हीच अवस्था आपण बऱ्याचशा जिल्हा परिषदेमध्ये पण बघतोय, बऱ्याचशा आस्थापनेमध्ये पण बघतोय आणि सोबतच इतर आस्थापनांना म्हणजे जिल्हा परिषदांना असे आदेश देण्यात आलेले आहेत की तुमच्या क्षेत्रातल्या खाजगी संस्था यांची रोस्टर तपासून घ्या, यांच्यावर प्रेशर क्रिएट करून त्या जागा पोर्टलला कशा येतील याबद्दलही खात्री करा. मित्रांनो, हा सोन्याचा दिवस उगवलेला आहे आणि लवकरच म्हणजे अगदी काही दिवसात, आज 16 तारीख आहे, 20 तारखेला आपलं पोर्टल ओपन होणार आहे. आपल्याला स्वस्थ बसायचं नाही आहे. जी जी महानगरपालिका, जी नगरपालिका, जी ZP जागा देण्यासाठी कानाकून करत आहे, जागा देण्यासाठी टाळाटाळ करत आहे, अशा जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधींना भेटा, लोकप्रतिनिधींकडून त्या अधिकाऱ्यांना कॉल करायला सांगा. आम्ही मंत्रालय नाही, आयुक्त स्तरावरती पाठपुरावा करतच आहोत, परंतु तुम्ही तुमच्या स्थानिक लोकप्रतिनिधींची मदत घ्या. त्यांना शाळा, विद्यार्थी आणि पालक आणि भावी शिक्षक या सर्व बाजू समजावून सांगा. त्यांना समजावून सांगा की जर तुमच्या मतदारसंघामध्ये चांगले शिक्षक नाही आले तर तुमच्या मतदारसंघामधल्या विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात जाईल. त्यांना समजावून सांगा की तुमच्या मतदारसंघामध्ये पालकांच्या मुलांना जर चांगलं शिक्षण नाही भेटलं तर तुमचा मतदार धोक्यात येईल, तुमचं मत धोक्यात येईल. त्यांना हे समजावून सांगा की जर मला नोकरी नाही भेटली तरीसुद्धा माझं भविष्य आणि तुमच्या भविष्याची मतपेटी धोक्यात येईल. हे सर्व समजावून सांगा मित्रांनो. लोकप्रतिनिधी हे आपण लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी असतात आणि आपल्या समस्या सोडवणं हे त्यांच्यासाठी प्राथमिकता असते. त्यामुळं आपल्या भागातल्या आस्थापनेची समस्या त्यांना सांगा. त्या आस्थापनेअंतर्गत येणारे सर्व अधिकारी लोकप्रतिनिधीच्या एका फोनसुद्धा त्यांना घाम फुटतो. त्यामुळं हा पाठपुरावा आजपासून सुरू करा. कुणीही स्वस्थ बसू नका. तुमच्या प्रयत्नानं, तुमच्या एका निवेदनामुळे जर एक जागा वाढत असेल तर एका अभियोग्यता धारकाच्या घरी सोन्याचा दिवस उगवणार आहे, त्याच्या आयुष्याचं चांगलं होणार आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात जॉब लागणं गरजेचंच आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या जिल्ह्यातल्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि खाजगी संस्था पिंजून काढा. एकही संस्था ठेवू नका. जिथं एक जागा येण्याची शक्यता आहे तिथं सुद्धा निवेदन द्या. ती संस्था संबंधित कोणत्या लोकप्रतिनिधीची आहे किंवा कोणत्या लोकप्रतिनिधीच्या नातेवाईकाची आहे त्यांची जाऊन भेट घ्या आणि जास्तीत जास्त जागा आणण्यासाठी करा. आजही आपली कोर टीम 15,000 जागेवरती अडिग आहे. आमचा इरादा पक्का आहे, काही केलं तर पाठपुरावा करून 15,000 जागेचा टप्पा गाठायचा म्हणजे गाठायचाच. कारण मित्रांनो, कोर टीम ही निर्माणच सकारात्मकता पसरवण्यासाठी झालेली आहे. कोर टीम ही निर्माणच सर्वसामान्य अभिज्ञतेचा लढा रस्त्यावर उतरून करण्यासाठी झालेली आहे आणि युवा विद्यार्थी असोसिएशननं हे काम प्रामुख्याने घेतलेलं आहे. तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्या जास्तीत जास्त जागा आणण्याचं आणि जास्तीत जास्त लोकांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. एवढंच बोलतो, व्हिडिओ थांबवतो. परत भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.